नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीन खरेदीमधला गोंधळ अजूनही संपलेला नाही आहे, कारण पंधरा नोव्हेंबरपासून राज्यात हमीभावानं सोयाबीनची खरेदी सुरू झाली, परंतु बहुतांशी केंद्रांवर अजून बारदानाच पोहोचला नाही. त्यामुळे या केंद्रांवर केवळ शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. प्रत्यक्ष खरेदी नेमकी कधी सुरू होईल, बारदाना कधी येईल हे केंद्र चालकांना देखील सांगता येत नाही आहे. याचा परिणाम असा झाला की खुल्या बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात मागच्या दोन दिवसांमध्ये पन्नास ते शंभर रुपयांनी नरमाई पाहायला मिळाली. प्रक्रिया प्लांटचे भाव देखील कमी झाले आणि बाजार समित्यांमध्ये देखील भाव पातळी काहीशी नरमलेली पाहायला मिळाली. मग आता या पुढच्या टप्प्यामध्ये हमीभावानं खरेदीचं काय होणार आहे, नेमकं ही खरेदी कुठं अडकलेली आहे, बारदाना कशामुळे मिळू शकलेला नाही आहे आणि खुल्या बाजारामधली परिस्थिती नेमकी काय राहू शकते, या सगळ्यांचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आधी बघूयात की नेमका बारदाना कुठं अडकला आहे, कारण जर राज्यामध्ये पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी सुरू करायची होती तर त्याच्या आधीच खरेदी केंद्रांवरती बारदाना पोहोचणं गरजेचं होतं, परंतु हा बारदाना आजपर्यंत पोहोचला नाही असं अनेक केंद्र चालकांनी सांगितलं आहे. म्हणजेच खरेदी सुरू होऊन तीन दिवस झाले तरी देखील बारदाना मिळाला नाही आणि बारदाना मिळाला नसल्यामुळं खरेदी करता येत नाहीये. मग हा बारदाना नेमका कुठं अडकला आहे? तर राज्य सरकारनं यंदा बारदाना खरेदीचे अधिकार आपल्याकडे घेतले. मग याच्या आधी काय होतं, याच्या आधी नाफेड आणि एन सी सी एफसाठी ज्या काही एस एल ए होत्या किंवा ज्या काही नोडल एजन्सी होत्या त्यांची त्या नोडल एजन्सी बारदाना खरेदी करायच्या. नाफेड आणि एन सी सी एफ बारदानाचे दर ठरवून द्यायच्या, त्या दरामध्ये हा बारदाना खरेदी केला जायचा. परंतु यंदा झालं असं, राज्य सरकारनं बारदाना खरेदीचे देखील अधिकार आपल्याकडे ठेवले, म्हणजेच बारदाना देखील राज्य सरकार खरेदी करणार आहे. मग राज्य सरकारनं बारदाना खरेदी केला नाही का, तर त्यासाठी निविदा काढावं लागेल, म्हणजे पुरवठ्यासाठी त्यांना टेंडर काढावं लागेल. राज्य सरकारनं बारदाना पुरवठ्यासाठी दोनदा टेंडर काढलं, परंतु या टेंडरमध्ये दिलेला भाव कमी होता, त्यामुळे या टेंडरला कोणाचाच प्रतिसाद मिळाला नाही, म्हणजे हे टेंडर कुठल्याच कंपनीनं घेतलं नाही. त्यामुळे दोनदा निविदा काढून म्हणजे टेंडर काढून देखील बारदाना पुरवठ्याचा विषय मार्गी लागला नाही, त्यामुळंच खरेदी केंद्रांवरती हा बारदाना पोहोचला नाही. मग सगळ्याच खरेदी केंद्रांवर बारदाना नाही का, तर असं देखील नाही आहे. आतापर्यंत ज्या काही नोडल एजन्सी काम करत होत्या, मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन यांच्याकडे बारदाना आहे, त्यामुळे त्यांच्या जे काही त्यांचे जे काही खरेदी केंद्र आहेत, म्हणजे यंदा मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन यांना सहकारी संस्थांना खरेदी केंद्र देण्याचा अधिकार देण्यात आला. तशी खरेदी केंद्र त्यांना मिळालेली आहे. त्यांच्या खरेदी केंद्रावरती आधीच नोंदणी पूर्ण झालेली आहे. मार्केटिंग फेडरेशनने सांगितलं की जवळपास दीड लाख शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केली. आता त्यांच्या खरेदी केंद्रांवर त्यांच्याकडे बारदाना उपलब्ध असल्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये बारदाना पोहोचेल. बारदाण्याचा खरा विषय आहे तो म्हणजे बाजार समित्या आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांचे जे खरेदी केंद्र आहेत त्यांच्यासाठीचा, कारण त्यांना जो बारदाना मिळणार आहे तो पणन मंडळाकडून मिळणार आहे आणि पणन मंडळ यंदा पहिल्यांदा नोडल एजन्सी म्हणून काम करत आहे, म्हणजे पणन मंडळाकडे असा बारदाना खरेदीसाठीचा बारदाना शिल्लक नाही असं सूत्रांचं म्हणणं आहे. आता राज्य सरकार जेव्हा हा बारदाना पुरवठ्यासाठीचं टेंडर काढेल तेव्हा सगळ्या संस्थांना, नोडल एजन्सींना हा बारदाना पोहोच केला जाईल, म्हणजे मार्केटिंग फेडरेशन असेल किंवा विदर्भ फेडरेशन असेल किंवा पणन मंडळाचे जे काही खरेदी केंद्र असेल त्यांना.
परंतु राज्य सरकारनं अजून हे टेंडर काढलेलं नाही आहे. टेंडर काढलं परंतु त्याला प्रतिसाद मिळाला नाही. सूत्रांचं असं म्हणणं आहे की राज्य सरकारनं बारदाना पुरवठ्यासाठी जो काही दर काढला होता, म्हणजे जो काही दर देऊ केला तो दर बाजारभावापेक्षा कमी आहे. त्यामुळं या पुरवठ्याच्या टेंडरला प्रतिसाद मिळाला नाही, कोणीच हे टेंडर घेतलं नाही. आता नेमकं पुढचं टेंडर कधी काढणार, त्यामध्ये राज्य सरकार काय दर देणार आणि हा हे टेंडर तरी कोणी मान्य करेल का किंवा याचा प्रस्ताव कोणी स्वीकारेल का, हा देखील मूळ प्रश्न आहे. अनेक खरेदी केंद्र चालकांनी सांगितलं की नेमकं बारदाना आम्हाला कधी मिळेल हे अजून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं नाही आहे. त्यासाठी कदाचित आणखीन वेळ लागू शकतो. म्हणजेच पंधरा नोव्हेंबरची तारीख ही प्रत्यक्ष खरेदीची राज्य सरकारनं जाहीर केली, परंतु प्रत्यक्षात खरेदीमधला गोंधळ अजूनही संपता संपत नाही आहे. खरेदी करण्यासाठी बारदाना आवश्यक आहे, तो मिळत नाही आहे. अनेक खरेदी केंद्रांवर तर जे काही शेतकऱ्यांची नोंदणी करायची त्या नोंदणीसाठीचं साहित्य देखील उपलब्ध नसल्याचं सांगण्यात येत आहे. काही खरेदी केंद्र चालकांना जे काही तांत्रिक अडचणी येत आहेत त्या अडचणी कायम आहेत आणि ह्या अडचणी अजून देखील सोडवण्यात आल्या नाहीत. त्यामुळं एकीकडं जरी पंधरा नोव्हेंबरपासून खरेदी सुरू झाली असं राज्य सरकारचं म्हणणं असलं तरी खुद्द पणन मंडळाच्याच अनेक खरेदी केंद्रांवरती अजून बारदाना नाही आहे. दुसरीकडं म्हणजे नोंदणीसाठी साहित्य उपलब्ध नाही आहे आणि तिसरं म्हणजे ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी अजून सुटलेल्या नाही आहेत. या सगळ्या कात्रीमध्ये सोयाबीन उत्पादक अडकलेले आहेत. कारण पंधरा नोव्हेंबरपासून राज्य सरकारची खरेदी सुरू होईल, राज्य सरकारच्या सोयाबीन खरेदीला वेग येईल, त्यामुळं मागच्या एक दोन आठवड्यांमध्ये आपल्याला बाजारभावामध्ये सुधारणा दिसून आली होती. कारण यंदा सोयाबीनचं पीक कमी आहे. जर राज्य सरकारच्या हमीभावानं जर खरेदी वाढली तर प्रक्रिया प्लांटला पुढच्या काही महिन्यांमध्ये प्रक्रिया करण्यासाठी माल कमी उपलब्ध होईल, त्यामुळं खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचे दर आपल्याला सुधारताना दिसून आले होते. परंतु राज्य सरकारची खरेदी सुरू झाली आणि त्यानंतर खरेदीमधला जो गोंधळ पुढे आला त्याच्यामध्ये आपल्याला खुल्या बाजारामध्ये देखील बाजारावरती याचा परिणाम दिसून आला होता. आपण जर मागच्या आठवड्यातले दर आणि आजचे दर याची जर तुलना केली तर बहुतांश बाजार समित्यांमध्ये दरात आपल्याला पन्नास ते शंभर रुपयांपर्यंत नरमाई दिसून येते. काही बाजार समित्यांमध्ये सरासरी दर आपल्याला स्थिर दिसत आहेत, परंतु अनेक बाजारांमध्ये आपल्याला काहीशी नरमाई दिसून येते. प्रक्रिया प्लांटचे भाव देखील आपल्याला शंभर ते दीडशे रुपयांनी कमी झालेले दिसून येत आहेत. राज्यातल्या वेगवेगळ्या प्रक्रिया प्लांटचे भाव हे कदाचित वेगवेगळे असतात, वीस रुपये, दहा रुपये किंवा पन्नास रुपयांच्या दरम्यान याच्यामध्ये तफावत असते. परंतु जर आपण सरासरी दर पाहिला, म्हणजे राज्यातल्या प्रक्रिया प्लांटचा जर आपण सरासरी दर पाहिला तर या दरामध्ये आपल्याला गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये आज शंभर ते दीडशे रुपयांची नरमाई दिसून येते. प्रक्रिया म्हणजे बाजार समित्यांमध्ये देखील आपल्याला हा ट्रेंड दिसून येतोय की सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी नरमाई दिसून आली. या पुढच्या काळात राज्य सरकारची सोयाबीनची खरेदी जशी जशी पुढे जाईल, बाजारामधली सोयाबीनची आवक जशी कमी होत जाईल तसं आपल्याला खुल्या बाजारामध्ये देखील सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा दिसून येऊ शकते असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. आता राज्य सरकारनं जर तातडीनं ह्या समस्या सोडवल्या आणि सगळ्या खरेदी केंद्रांवर जर समजा सोयाबीनची खरेदी सुरू झाली तर बाजारामध्ये जो काही गुणवत्तापूर्ण माल आहे, एफ ए क्यूचा माल आहे की जो माल हमीभावाने खरेदी केला जातो त्या मालाची टंचाई बाजारामध्ये जाणवू शकते. त्यामुळेच मागच्या आठवडाभरामध्ये दोन तीन आठवड्यांमध्ये दर सुधारले होते, परंतु आज त्यामध्ये आपल्याला काहीशी नरमाई दिसून आली. राज्यभरातल्या बाजार समित्यांमधला जर आपण आढावा घेतला तर आपल्याला सरासरी दर हे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान दिसून आले होते. तो एफ ए क्यू क्वालिटीचा माल होता. परंतु जर आपण सर्वसाधारण दर पाहिला सगळ्या मालांचा तर तो आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होता. देशभरामध्ये देखील हे दर पातळी आपल्याला पाहायला मिळाले. मध्य प्रदेशामध्ये सोयाबीनची आवक चांगली आहे, कारण तिथं भावांतर योजना लागू आहे. म्हणजे शेतकरी ज्या भावामध्ये आपला माल विकतील तो भाव म्हणजे पंधरा दिवसाचा भाव त्याचा एक मॉडेल रेट काढला जातो आणि हा जो काही मॉडेल भाव असेल त्या मॉडेल भाव आणि हमी भाव यामधला फरक मध्य प्रदेश सरकार देत आहे. आता चालू जो काही पंधरवाडा आहे त्या पंधरवाड्याचा त्यांचा मॉडेल भाव जवळपास बेचाळीसशे तीस रुपयांच्या दरम्यान आहे आणि उरलेली तफावत हे राज्य सरकार देणार आहे. त्यामुळे तिथले शेतकरी सोयाबीनच्या दरवाढीची वाट पाहत नाही आहेत किंवा हमीभावाने विक्रीसाठी वाट पाहत नाही आहेत, त्यांना हमीभाव मिळतोच आहे. त्यामुळे मध्य प्रदेशातली आवक आपल्याला चांगली दिसून येते. आता नेमकं राज्यात खरेदी केंद्र किती सुरू झाले तर मिळालेल्या माहितीनुसार राज्यात आतापर्यंत जवळपास पाचशे चौसष्ट खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये जे काही नाफेडची खरेदी केंद्र आहेत ती चारशे सत्याहत्तर आहेत आणि जे काही एन सी सी एफची केंद्र आहेत ती सत्याऐंशी केंद्र आहेत. या आतापर्यंत या जवळपास पाचशे चौसष्ट खरेदी केंद्रांना मान्यता मिळाली. त्यापैकी काही खरेदी केंद्र अजून प्रत्यक्ष सुरू व्हायचे आहेत. काही खरेदी केंद्रांना मागच्या आठवड्यात अगदी शेवटच्या टप्प्यात म्हणजे खरेदी सुरू होण्याच्या अगदी एक दोन दिवस आधी मान्यता मिळालेली होती. त्यामुळे त्या खरेदी केंद्रावर अजून केवळ नोंदणीची देखील प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं जात आहे आणि जिथं नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे, खरेदी केंद्र खरेदी करायला देखील तयार आहेत, तिथं बारदाना उपलब्ध नाही आहेत. नेमका हा बारदानाचा विषय राज्य सरकारमुळं म्हणजे राज्य सरकारच्या आडमोठ्या धोरणामुळं की बारदाना देखील आम्हीच पोच करू की ज्याची व्यवस्था राज्य सरकारनं आधीच करून ठेवली नाही आहे. ऐन खरेदी सुरू झाली तेव्हा राज्य सरकार आत्तापर्यंत देखील टेंडर काढणार आहे आणि पुढच्या किती दिवसांमध्ये नेमकं बारदाना पोच होणार आहे हे खरेदी केंद्र चालकांना देखील माहीत नाही आहे. एकीकडे खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आजही हमीभावापेक्षा हजार ते बाराशे रुपयांना कमी आहे. असं असताना देखील सरकारचं जे काही हमी सोयाबीन हमीभावानं खरेदीचं जे काही रडगाणं ते सुरूच आहे. राज्य सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही आहे, परंतु याचा फटका मात्र आपल्याला सोयाबीन उत्पादकांना बसतोय. आता या पुढच्या काळामध्ये सरकारच्या हमीभावानं खरेदी आणि सोयाबीन बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.